सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. संगीता चव्हाण ताईंच्या ऑर्डरची विधिवत पूजा करून आपण पाठवणार आहे आणि ह्या ऑर्डरसोबत तुम्हाला बरंचसं पूजा साहित्य ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. स्वामींची 1 फूट मूर्ती, स्वामींचे वस्त्र, अगरबत्ती, अखंड दिवा, मोर धूपदाणी, बरंचसं पूजा साहित्य अगदी तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, ऑर्डरमध्ये भरपूर ताईंची एक रिक्वायरमेंट होती की ताई आम्हाला छोटंसं मोरचं निरांजन हवं आहे. तर काहींना चांदीचं घेणं शक्य होत नाही, त्यांच्यासाठी बघा हे छोटंसं अगदी मोर निरांजन आहे. आणि मोर बघू शकता, मोराचं काम अगदी कोरीव रेखीव आहे बरं का. हे छोट्या साईजमध्ये मोर निरांजन आहे. कुंचन सेवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा किंवा तुम्ही लक्ष्मीची जी सेवा करताय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे निरांजनचा दिवा लावू शकता. ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत बरं का, हा सगळ्यात छोटा आणि हा सर्वात मोठा. तर हा बघू शकता, सुंदर असे निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर हे सुंदर असं निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे. तर हा जो आहे तो 2 इंचाचा आहे आणि हा मोठा आहे तो 3.5 ते 4 इंचाचा आहे. जो तुम्हाला मोर समय हवी, अगदी सिंगल सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता किंवा डबल सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, पानदिवे हळदी कुंकू वाणासाठी, बसा ना, हळदी कुंकू वाणासाठी पानदिव्याची भरपूर त्यांची रिक्वायरमेंट होती. तर हा पानदिवा जो आहे तो खूप सुंदर आहे बरं का आणि पितळेचा आहे, फक्त 140 रुपये. तर हे पानदिवे सुद्धा हळदी कुंकवासाठी बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता अखंड दीप, सगळ्यात मोठ्या साईजचा बघा हा अखंड दीप आपल्याकडे उपलब्ध आहे. तर नवरात्रामध्ये तुम्ही लावू शकता किंवा बऱ्याचशाच ताई ज्या आहेत त्या गणपतीमध्ये किंवा दिवाळीमध्ये म्हणजे अखंड राहावा म्हणून बऱ्याचशाच ताई हा दिवा लावत असतात नेहमीच. त्याचबरोबर बघा, सगळ्यात छोट्या साईजमध्ये पण आहे आणि मीडियम साईजमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर हा मीडियम साईजमध्ये आपल्याकडे हा दिवा उपलब्ध आहे. सगळ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण हा बनवून घेतलेला आहे आणि सर्वात मोठा साईज हा दिव्याचा आहे. जो हवा तो ऑर्डर करू शकता. अगदी बघा, ह्याला स्क्रू लिप्टन पण दिलेला आहे, कारण तुम्ही तुपाचा आणि तेलाचा दोन्ही दिवे ह्याच्यामध्ये लावू शकता. तर तूप कसं आळतं गोठतं, तर ह्याने असं तुम्ही फिरवू शकता. त्याला सुंदर असं स्क्रू लिप्टन आहे आणि ह्याच्यावरती एक अशी वात दिलेली आहे तुम्हाला. त्याचबरोबर बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आहे. स्वस्तिक आहे, शुभ लाभ असं लिहिलेलं सुद्धा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे हा अखंड दीप अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्या दिव्याची प्राईस मार्केटमध्ये 3 ते 3.5 हजारापर्यंत आहे, पण आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये खूप छान असा दिवा मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, हा सुद्धा दिवा आहे मीडियम साईजचा अखंड दिवा. तुम्हाला जो घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो दिवा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली ही मोराची धूपदाणी आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटी ही मोर धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा तांदूळ ठेवून माता लक्ष्मीला आसन सुद्धा देऊ शकता, कुंचन सेवा सुद्धा करू शकता आणि अन्नपूर्णा मातेचं आसन किंवा अगदी धूप सुद्धा लावू शकता. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडली ही मोर धूपदाणी आहे. ह्याच्यामध्ये मंत्राचा जो आपल्याकडे मंत्राचा धूपकप मिळतोय बघा, मंत्राचा जो धूपकप आहे किंवा हा जो आहे तो वेदाचा आहे बरं का, गोवेद वेदा हा धूपकोन जो आहे प्युअर गुगुळ सांब्राणी हा सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता आणि असं तुम्ही छान असं आपल्या घरामध्ये पूर्ण धूर फिरवू शकता. धूप म्हणजे जो धूपकप वाटी असतो प्युअर गुगुळ सांब्राणी, त्यांनी काय होतं आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते आणि एक पॉझिटिव्हिटी नांदते. सकाळ संध्याकाळ एक तर धूपकप नक्की तुमच्या घरामध्ये तुम्ही लावा. त्याचबरोबर बघा आपल्याकडे जो काही छोटासा धूपकोन मिळतो म्हणजे गुलाबाचा, मोगऱ्याचा, केवड्याचा, तो सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही लावू शकता. हे बघा किती सुंदर अशी बघा ही मोराची धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडला गोपद्म म्हणजेच लक्ष्मीची पावले असा रांगोळी साचा आहे आणि कमळ फूल असा रांगोळी साचा आहे सुंदर असा. त्याचबरोबर बघू शकता ह्या गजांत लक्ष्मी ज्या आहेत त्या मार्बलमध्ये आहेत बरं का आणि कोटिंग सिल्वर आणि गोल्डन कोटिंग म्हणजे टू टोनमध्ये आहेत. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडल्या ह्या मोर समई, आत्ता जे तुम्ही समई बघितल्या त्या अगदी छोट्या साईजच्या आहेत. म्हणजे कसं आपल्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे किंवा कोणाला तरी आपल्याला गिफ्ट द्यायचंय तर अशा वेळी बघा आपण खूप सुंदर असे निरांजन गिफ्ट सुद्धा करतो आणि क्वालिटी उत्तम आहे बरं का निरांजनची. म्हणजे आपल्याकडे एकूण तुम्हाला निरांजनचे भरपूरसे प्रकार बघायला मिळतात. म्हणजे 2000 प्लस व्हरायटी आपल्याकडं निरांजनची किंवा समईची आहे. तर ह्याला तुम्ही मोर समय असं म्हणू शकता. खूप सुंदर अशी मोर समय आहे बरं का ताईंची ऑर्डरची. तर ही मोर समईची क्वालिटी बघू शकता, अशी सुंदरशी दोन मोर आहेत. त्याचबरोबर बघू शकता खाली अशी सुंदरशी बघा ह्याला असं म्हणजे बेस पण खूप छान आहे बरं का आणि प्युअर पितळ ब्रासमध्ये आपल्याकडे तुम्हाला समय मिळणार आहे. तर ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि स्वामींची मूर्ती आहे ताईंची बघू शकता, खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. 1 फुटाची स्वामींची मूर्ती आहे. ह्या मूर्तीसाठी वस्त्र म्हणजे अगदी जिवंत साक्षात माऊली. तुम्ही नेहमी माझा व्हिडिओ बघता आणि तुम्ही नेहमी म्हणता की शीतल ताई तुमच्यासारखीच मूर्ती हवी आहे, तर माझ्या देवघरातली मूर्ती आहे ती अशी आहे. तर सुंदर अशी बघा 1 फुटाची स्वामींची मूर्ती आणि या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र. तर बघा हे वरदहस्त स्वामी आहेत आणि ही वरदहस्त जे स्वामी तुम्ही बघताय वर हाताचे, त्यांचे वस्त्र सुद्धा मिळतील. वरदहस्त स्वामींची मूर्ती सुद्धा तुम्हाला एक 15 दिवसामध्ये मिळेल. सध्या स्टॉकमध्ये नाहीये, पण वर हाताची स्वामींची ज्यांच्याकडे मूर्ती आहे 7 रंगाचे 7 वस्त्र कंता टोपी तुम्हाला आपल्याकडे मिळेल. खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती आणि वस्त्र सुद्धा उपलब्ध आहेत. सुंदर असे बघा आपल्याकडले शंखचक्र दिवे, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे शंखचक्र दिवे घेतलेले आहेत. तर ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असे बघा शंखचक्र दिवे म्हणजे जोडी तुम्हाला आपल्याकडे मिळते आणि खूप कमी किमतीमध्ये बरं का.
बाहेर तुम्हाला 550, 590, 600, 750पर्यंत मिळते, पण आपल्याकडे अगदी कमी किमतीमध्ये अगदी 390 रुपयेमध्ये तुम्हाला शंखचक्र जोडी मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा शंखचक्र जोडी. तर बघा आपल्याकडला हा मोगऱ्याचा अत्तर म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय, त्याचबरोबर महालक्ष्मीला प्रसन्न करणारा. आपण कुंचन सेवा किंवा लक्ष्मीची सेवा करतो तेव्हा गुलाबाचा अत्तर नेहमी सेवेमध्ये तुम्ही लावा देवी देवतांना किंवा अगदी दिव्यामध्ये सोडा, कारण अत्तरामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते, लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे गुलाब अत्तर, मोगरा अत्तर, कस्तुरी अत्तर हे अत्तर आपल्या पूजेमध्ये असायलाच पाहिजेत. कारण कसं असतं, सुगंधामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तुम्हाला खूप छान असा पूजेचा रिझल्ट सेवेचा सुद्धा आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेने बऱ्याचशाच ताईंची घर, स्वप्न, भरपूरसे चांगल्या इच्छा सुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. त्यांचा अनुभव सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ऐकायला मिळेल. तर बघा कुंचन सेवेचा अनुभव रेकॉर्ड केलेला आहे. तर असंही गुलाबाचं अत्तर आहे सुंदर असं आणि मोगऱ्याचं अत्तर. तर तुम्ही कोणतंही अत्तर आपल्याकडे खरेदी करू शकता. त्यात बघा स्वामींची आपण विधिवत पूजा करून स्वामींना पाठवणार आहे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामी बघा ताईंकडे जाणार आहेत, तर स्वामींची आपण मंत्रपुष्पांजली करूया. Thank you. तर ताई डुडुळगाववरून आलेले आहेत बरं का. तर स्वामी ज्यांच्या घरामध्ये जातात त्यांचं खूप चांगलं होतं, असे भरपूरशा ताईंचे अनुभव आहेत. तुम्ही परवाचाच अनुभव बघितला असेल की ज्या ताईंनी आपल्याला स्वामींची मूर्ती घेतली होती त्यांची बदली एवढ्या वर्ष होत नव्हती आणि स्वामींची मूर्ती त्यांच्या घरी गेली आणि ताईंची अचानक बघा म्हणजे 14 वर्ष त्या त्यांच्या फॅमिलीपासून दूर होत्या आणि एवढा मोठा त्यांचा अपघात घडला. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, गाडी पण बघितली असेल, पण स्वामी कृपेने त्यांना कुठेही काही झालं म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये भरपूर ताकद आहे. ह्या जगामध्ये जेवढी चांगली लोक आहेत तेवढी वाईट पण आहेत, पण आपल्या पाठीशी आपल्या गुरुचा हात असेल तर ह्या आपल्या आयुष्यामध्ये कधी आपल्या संग कधीच वाईट काही घडत नाही. त्यामुळे स्वामींची भक्ती म्हणजे डोळस भक्ती आहे. जो भक्ती प्रामाणिकपणे करतो, श्रद्धेने करतो, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच काही वाईट घडत नाही. कारण स्वामींची प्रचिती, स्वामींचे अनुभव भरपूर आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे. आपलं कर्म चांगलं असेल ना तर ह्या जगामध्ये आपलं कोणीच वाईट काहीच करू शकत नाही. तर स्वामी सर्वांवरती कृपा राहू दे आणि स्वामी कृपेने सर्वांच्या आयुष्यामध्ये सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे. तर स्वामींची बघा वस्त्रसुद्धा ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर स्वामींची बघा ही फरची टोपी आहे, जसे की तुम्ही ह्याला सोलापुरी टोपी असं सुद्धा म्हणतात. तर ही स्वामींची सुंदर अशी फर टोपी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि भरपूर ताईंनी घेतली, म्हणजे 1 फूट मूर्तीची टोपी आहे बरं का ही स्वामींची.
हे बघा, सुंदर अशी स्वामींची बघा ही फरची टोपी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर स्वामींचे वस्त्र सुद्धा उपलब्ध आहेत बरं का. तर हा बघा, ताईंनी आपल्याकडे ग्रे कलर घेतलेला आहे. हा बघा, सुंदर असा हा ग्रे कलर आहे स्वामींच्या वस्त्रांमध्ये. क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये मोरपंखी कलर आहे. स्वामींचे वस्त्र भरपूर कलरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. कंता टोपीसोबत तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्ल्यू कलर म्हणजे 7 रंगाचे अगदी 7 वस्त्र सुद्धा मिळतील तुम्हाला. तर हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि कंथा टोपी. त्याचबरोबर बघू शकता खूप सुंदर असा रेड कलर आहे बरं का. हे बघा, सिक्वेन्सचं वर्क आहे, सुंदर असा रेड कलर. तर आपण हा स्वामींना जाताना घालणार आहे आणि सुंदर अशी कंथा टोपी. तर असे सुंदरसे स्वामींचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तर ताई आपल्याकडे डुडुळगाववरून आलेले आहेत. ताईंची सुद्धा पूजा साहित्याची आपण विधिवत पूजा करून देऊ. ठेवा ना. कशा आल्या ताई तुम्ही इथंपर्यंत?
मी
थांब, कसं असतं ह्या जगामध्ये चांगलं वाईट दोन्ही गोष्टी असतात. तर तुम्हाला पूजा बघून अशी इच्छा झाली की मी पण कुंचन सेवा करावी किंवा सेवा करावी, तर तुम्ही व्हिडिओ बघून इथंपर्यंत आल्या, कसं वाटलं?
करायला हो. होय, खूप छान वाटलं आणि तुमच्याशी बोलण्याची खूप इच्छा होती. 2 दिवस झाले मी वेट करत होते. 2 दिवस नव्हता, आज आला.
ताई वेटिंग करत होत्या, त्यांना माझ्याशी बोलायचं होतं, तर थोडंसं मी बाहेर होते.
भेटायचंच होतं.
ओके, तर ताईंना आपण त्यांचा कुंचन आज विधिवत सगळ्यांची पूजा झाली, पण आज व्हिडिओ चाललाय, पूजा मांडली, तर ताईंना सुद्धा कुंचन सेवा करून देऊया. ताई, नाव काय तुमचं?
सुनीता मोहिते.
सुनीता मोहिते. ओके, सुनीता मोहिते ताईंचं नाव आहे. तर ताईंचं सुद्धा आपण कुंचन सेवा करून देऊया. तर हा ताईने आपल्याला कुंचन घेतलेला आहे. तर आपल्याकडला कुंचन बघू शकता तुम्ही. तर ताई, कुंचन कसं आहे आपल्याकडला?
खूप छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
सगळ्यात सगळ्यात मोठ्या साईजचा कुंचन आहे हा.
हा, मोठ्या साईजचं आहे.
आणि बघू शकता विष्णू पण आहेच आणि खूप सुंदर असा कुंचन आपल्याकडं उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर विधिवत सगळ्याच कुंचनची पूजा केलेली असते, पण आता ताई आल्यात, व्हिडिओ चालू आहे. तर माता लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या कृपेने त्यांच्यासुद्धा ज्या कार्यासाठी त्या घेत आहेत किंवा कार्य म्हणण्यापेक्षा बऱ्याच ताईंना सेवा आवडते म्हणून त्या करतात, है ना ताई?
बरोबर.
देवाने भरपूर काही दिलंय, पण एक सेवा बघतात.
दिलेलं आहे.
आणि कसं असतं की काही न करण्यापेक्षा काहीतरी चांगलं केलेलं कधी चांगलं. त्यामुळे ताईंनी बघा व्हिडिओ बघून आपल्याकडे हा कुंचन घेतलेला आहे सुंदर असा. तर हा कुंचनची आपण विधिवत पूजा करूया. ताई, कुंचन सेवा माहिती आहे ना तुम्हाला कशी करायची?
हो, माहित आहे, मी बघितलेलं आहे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर असा धनलक्ष्मी कुंचन ताईंनी घेतलेला आहे. आपण विधिवत सगळ्यांनाच पूजा करून देतो, पण व्हिडिओ चालू असतानाच ताई आल्या आणि एवढ्या दुरून आल्या, तर त्यांना सुद्धा आपण विधिवत कुंचन सेवा करून देतोय. तर ताईंनी बघा कुंचन सेवेसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर थोडक्यात ताईंना मी सेवा सांगतेय. तर कुंचन सेवा करताना श्रीयंत्र किंवा सहस्त्र कमळदल ह्या दोन्हीपैकी ना ताई कोणती रांगोळी काढली तर चालते बरं का.
किंवा अगदी कमळाचं फूल काढा किंवा पैशाचं नाण्यानं सहस्त्र कमळदल काढू शकतात. काही काहींना पैशाच्या नाण्यानं जमत नाही तर ते काय करतात, सहस्त्र कमळदल सुद्धा रांगोळी चालते बरं का. म्हणजे पैशाचे नाणे ठेवा किंवा रांगोळी काढा आणि त्याच्यावरती तुम्हाला हा कुंचन ठेवायचा, असा असं कुंचन ठेवायचा आणि त्याच्यानंतर कुंचन ठेवून मंत्र म्हणायचा कुठलाही माता लक्ष्मीचा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर बघा हे तुम्ही पंचरत्न घेतलेत हे ओपन करायचे, एक एक ह्याच्यात टाकायचं. ओम श्री महालक्ष्मी म्हणजे डबीतले काढून टाकायचे आणि परत पोटलीत बांधायचे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे हळकुंड घेतलेला आहे. तुम्ही अलंकृत ह्या रत्नाला स्वतःही करू शकता, कारण हे जे रत्न आहेत हे रत्न सिद्ध होतात आपल्या मंत्र उपचाराने. हे बघा असं हे हळकुंड आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडलं बघा श्रीफळ आहे, सुंदर असं बघा नारळ आहे. ह्याला सुद्धा तुम्ही मंत्र म्हणायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. म्हणजे तांदूळ रत्न, तांदूळ रत्न अशी सेवा करायची आहे. त्याच बघा जास्वंदाचं फूल घेतले त्यांनी, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर पारिजातकचं फूल आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा कवड्या गोमती चक्र म्हणजे ताई तुम्ही 5 टाका, 2 टाका, 7 टाका, तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचं पठण करत करत ह्या पिवळ्या कवड्या टाकायच्या आहेत. आणि सिद्ध झालेले जे काही पूजा साहित्य किंवा रत्न आहेत माता लक्ष्मीची ती कॅश बॉक्स कपाटामध्ये तुम्हाला दुसऱ्या दिवशी ठेवायचे आहेत पोटलीमध्ये. पंचरत्न ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच बघा ब्राऊन कलरच्या कवड्या ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ताईने उधळायचं फूल घेतलेलं आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर लवंग ताईने एक घेतलेले आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा पवळा घेतलेला आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा आपल्याकडं मोती घेतलेला आहे ताईंनी, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ताईंनी बांगड्या, आणि ताई बांगड्या कुंचेमध्ये टाकायच्या नाहीत, बांगड्या साईडने ठेवायचे, कारण कसं आपण तांदूळची सेवा करतो त्या प्रेशरनं ह्या बांगड्या फुटतात, मग कसं जेवणात वगैरे आल्या तर ते चांगलं नाही, त्यामुळे बांगड्या ताटात ठेवायच्या साईडला.
नाही चालेल. बरोबर.
तर ताईंनी हिरव्या आणि लाल बांगड्या घेतलेल्या आहेत, पिवळ्या आपल्याला काही दिवसामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे अक्षदा घेतलेल्या आहेत, एकूण किती आहेत ताई?
11.
11. तर हे 11 अक्षदा घेतलेल्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ह्याच्यामध्ये सेवा करायची आहे. सगळ्या शेवटी ताई तांदळावरती तुम्हाला हे फुल ठेवायचं आहे कमळाचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः अशी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि एखादं फूल ह्या कुंचनवरती गुलाबाचं किंवा मोगऱ्याचा गजरा तुम्हाला व्हायचा आहे. त्याचबरोबर बघा ही जी पोटली घेतली त्या पोटलीमध्ये आता जी तुम्हाला रत्न मी दिलेली आहेत ती सगळी रत्न ताई ह्या पोटलीमध्ये ठेवायची. ही पोटली जी आहे ह्या पोटलीला अगोदर तुम्हाला अत्तर लावायचं गुलाबाचं, आणि ही पोटली जी आहे आता ही सेवा केलेली रत्न सगळी ह्याच्यामध्ये टाकायची आणि बांगड्या सोडून सगळं तांदूळ थोडेसे आणि बाकी तांदळाचा भात बनवायचा नैवेद्यासाठी. कारण कसं आहे त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते ताई, सकारात्मकता असते, कारण आपण मंत्रोपचार करून ते कुंचन भरलेला असतो.
तर असं कुंचनमधलं साहित्य सगळं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची, तुपाचा दिवा धूप लावायचा सुगंधी आणि त्याला तुम्हाला ह्या पोटलीला असं अत्तर लावायचं गुलाबाचं किंवा अगदी कस्तुरीची बॅग कस्तुरीसुद्धा टाकू शकता. कारण ह्या रत्नाच्या हे रत्न जे आहे ते एक पॉझिटिव्ह किंवा आपल्या मंत्रानं सिद्ध झालेले असतात आणि माता लक्ष्मी आपल्या तिजोरीकडे आकर्षित होते कारण गुलाबाच्या सुगंधाने. तर ही अशी पोटली तुम्हाला बनवायची आहे आणि कपडा अगदी कुंचन जर ताई तुम्ही खाली करून जर कपडा ठेवला ना पूर्ण, म्हणजे प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी सेवा करायची आणि हा कुंचन कपाटात ठेवला तरी सुद्धा तुमच्या चालतो. म्हणजे तुमचं जे कपाटामध्ये कॅश बॉक्समध्ये ही अशी ठेवा रत्न आणि या कुंचनसोबत असं ठेवलं तरी चालतं. तर अशी सेवा आहे. तर ताईंना पण ही सेवा दिलेली आहे आणि ताई एवढ्या डुडुळगाववरनं भेटायला सेवा घ्यायला आल्या, त्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार.
की आज मला भेटल्याच पाहिजेत आणि झालं ते.
नाही, मी थोडं 2 दिवस बाहेर होते ना.
हम्म.
हो ताई, ताई ताई नको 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 नको, आपण भेटू. स्वामींच्या पाया पडा.
मला वाटतं माझ्या गावाकडच्याच आहेत तुम्ही.
हो, स्वामींच्या पाया पडा.
कराड सातारा.
कराड सातारा. स्वामी ताईंवर पण तुमची कृपा राहू द्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला छान अनुभव येऊ दे.
हो.
त्याचबरोबर ताईंची अजून ऑर्डर आहे. आणि दादा
ये ना पुढं.
हे बघा, आपल्याकडे सरस्वतीचा रांगोळी साचा घेतलेला आहे सुंदर असा. हे घ्या ताई. त्याचबरोबर ताईने बघा शुभचिन्ह, सगळे शुभचिन्ह असणारा एक रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर आता जो मी रांगोळी काढलेली आहे बघा श्रीयंत्राची, दाखवते. ही श्रीयंत्राची रांगोळी जी काढली ती सुद्धा ताईने आपल्याकडे घेतलेली आहे बघा श्रीयंत्र रांगोळी साचा. त्याचबरोबर ताईनी कुंचन सेवेसाठी गुलाबाचा धूपकप घेतलेला आहे सुंदर असा बघा गुलाबाचा धूपकप. त्याचबरोबर बघा ताईंनी वेदा लव्हेंडर, वेदाचा सांब्राणी बघा धूपकप, लव्हेंडर ह्याचा फ्लेवर आहे, खूप छान आहे. लोबान, वेदाचा लोबान सांब्राणी धूपकप कप आपल्याकडे मिळतो. वेदाचा सांब्राणी लोबानचा धूपकप आपल्याकडे ताईने घेतलाय. हा नवीन लॉन्च केलेला आहे आपण, खूप सुंदर असा आहे. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे एक बॅग घेतलेली आहे चंदनची, देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी. अगदी नव्यासारखे चमकतात, पण त्यासाठी लिंबू वगैरे थोडासा पिळायचा आहे तुम्हाला आणि चंदन पावडरने देव स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर ताईने एक छोटासा तुपाचा डब्बा घेतलेला आहे जो की अर्धाच चालणारा. आणि रुद्राक्ष अगरबत्ती, रुद्राक्ष अगरबत्ती जी की बरोबर 1.5 तास चालते. हे बघा आपल्याकडली रुद्राक्ष अगरबत्ती आहे, बरोबर 1.5 तास चालते, अशी ताईने खरेदी केलेली आहे. आणि ताई सांगतीलच खरेदी करून ताई कसं वाटलं, कसं आहे पूजा साहित्य?
खूप छान वाटलं. एक नंबर.
तर ताई बघा आपल्या शॉपला आल्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद. आणि ज्या ज्या ताईंनी पूजा साहित्य ऑर्डर केलेलं आहे त्यांना सर्वांना विधिवत पूजा करून मिळणार आहे. तर या समयसुद्धा बऱ्याचशाच ताई ऑर्डर करतायत, कारण खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या बघा ह्या समय आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि बऱ्याचशाच ताईंची ऑर्डर आहे बरं का ह्या समयेची. तर सुंदर अशा समय आहेत, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि छोट्या साईजमध्ये सुद्धा तुम्हाला मी दाखवलेले आहे, छोटेसे मोर निरंजन असं त्याला म्हणतात, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि खूप सुंदर क्वालिटीच्या बघा ह्या मोर समयसुद्धा आपल्याकडं मिळतात. ज्या ताईंना हव्या ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ज्या ताई पुण्यामध्ये आहे आणि बाहेरगावहून येणार आहेत त्यांनी सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला नक्की व्हिजिट द्या, कारण आपल्याकडे पूजा साहित्य खूप सुंदर आणि बेस्ट क्वालिटीचं मिळतं. त्याचबरोबर जे मोरदिवे आहेत हे सुद्धा तुम्ही मोरदिवे आपल्याकडे खरेदी करू शकता. क्वालिटी उत्तम आहे. अगदी जोडी घ्या किंवा सिंगल घ्या, शक्यतो जोडी घ्या, कारण मोर हे एकामेकाकडे तोंड करून असणारे असावे आणि शुभ मानलं जातं. त्यामुळे बघा हा सुंदर असा मोराचा दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी शॉपला व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर हे सगळ्यात छोटा साईज आहे, तर दोन साईजमध्ये या मोर निरांजन आहेत बरं का. छोटे मोर निरांजन असा मेसेज करा आणि स्क्रीनशॉट पाठवा दिलेल्या नंबरवरती. तर सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.